बघा, एका उद्योगात ए ने बारा हजार रुपये पाच वर्षासाठी तर बी ने काही रक्कम सहा वर्षासाठी गुंतवली. त्या उद्योगामधून एकूण सात हजार पाचशे रुपये झालेल्या नफ्यापैकी ए ला तीन हजार रुपये मिळाले तर बी ने उद्योगात एकूण किती भांडवल गुंतवले होते? भागीदारी प्रमाण या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा कसा? लक्षात घ्या, या गणिताची मांडणी. इथं ए लिहा आणि इथं लिहा बी. मित्रांनो, एका उद्योगात ए ने बारा हजार रुपये पाच वर्षासाठी गुंतवले. मग इथं याच्या समोर बारा हजार गुणिला पाच अशी मांडणी करा. आता इथं गणित म्हणते तर बी ने काही रक्कम सहा वर्षासाठी, बी ची रक्कम दर्शवली नाही, तर बी ने काही रक्कम सहा वर्षासाठी गुंतवली. मग आता या बी ने गुंतवलेली रक्कम उदाहरणार्थ यक्स समजा, रक्कम त्यानं सहा वर्षासाठी गुंतवली. पुढं गणित म्हणते त्या उद्योगामधून एकूण सात हजार पाचशे झालेल्या एकूण नफ्यापैकी एला तीन हजार रुपये मिळाले, ते याच्या समोर मांडा. मग आता या सात हजार पाचशे झालेल्या नफ्यामध्ये बीचा वाटा किती काढायसाठी एचे तीन हजार वजा करा, चार हजार पाचशे रुपये हा नफ्यातील बीचा वाटा बीच्या समोर मांडा. ओके, ही अशा पद्धतीची मांडणी केली म्हणजे आपल्याला उत्तराप्रत पावलं टाकणं सुलभ सोपं बनते. लक्षात घ्या. इथं लेकरांनो करायचं काय, या चार हजार पाचशेचा गुणाकार या पदासोबत, तीन हजारचा गुणाकार या पदासोबत, एवढं फक्त ध्यानात ठेवायचं. म्हणजे चार हजार पाचशे सोबत गुणिला हे बारा हजार गुणिला पाच हे पद, छेदस्थानी तीन हजारचा गुणाकार यक्स गुणिला सहा सोबत, तीन हजार गुणिला यक्स गुणिला सहा. लेकरांनो, या तीन शून्यासाठी हे तीन शून्य गायब आणि हा भाग साहीन दोन्ही बारा, लक्षात घ्या. आणि इथं तीन गुणिला पंधरा म्हणजे पंचेचाळीस, त्यावर हे दोन शून्य, म्हणजे अंशामध्ये पंधराशे दोन आणि पाच उरले, इथं मांडा पंधराशे दोन आणि पाच, छेदामध्ये यक्स उरला, हा गुणाकार करा, पंधराशे गुणिला दोन म्हणजे तीन हजार आणि तीन हजार गुणिला पाच म्हणजे पंधरा हजार. याचा अर्थ पंधरा हजार रुपये अंशामध्ये छेदामध्ये यक्स लिहिणं काय किंवा पंधरा हजार रुपये समोर यक्स लिहिणं काय, हे दोन पद परस्परांशी गुणोत्तर साधतात. याचा अर्थ यक्सची किंमत पंधरा हजार रुपये. प्रश्न, बीने उद्योगात एकूण किती भांडवल गुंतवले होते? उत्तर मिळालं बीने उद्योगात एकूण पंधरा हजार रुपये भांडवल गुंतवलं. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचे निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.